तर Aimim नेते Imtiaz jaleel यांनी केलेल्या टीकेला सुद्धा जगताप यांनी उत्तर दिलंय.
पहले हर रोज एक छोटा सा चिंटू वो बोलता था, अब आपके शहर में एक चिकनी चमेली आई हुई है। तू है क्या चीज, बोलता क्या है, तेरा अंदाज क्या है? ऐसा नहीं है कि तू बोलता है तो हम उसकी दखल लेते हैं।
एम I एमचा आमदार आहे आणि हीच एम I एमची बोकडं ही आपल्या Ahilyanagar मध्ये त्या दिवशी आली. एक हैदराबादहून मोठं बोकड आलं, खुराड झालेलं बोकड आलं आणि एक इकडे एक Chhatrapati sambhajinagarचं एक बोकड आलं. ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 करत. आता त्याला वाटतं आपण बोललंच पाहिजे, नाही बोललं तर आपल्यालाही लोक विचारायचे नाही.